संत ज्ञानेश्वरांच्या आपेगाव शिवारामध्ये राहूल तात्यासाहेब औटे पाटील यांच्या मोसंबीच्या बागेमध्ये आपण मागच्या जानेवारीपासून ट्रीटमेंट केलेली आहे आणि मध्ये आपण फळ फुगवणीसाठी त्याला पिकअप जादू आणि बारा एकसष्ट वगैरे सोडलं होतं. त्यावेळेस आपण फळांचं वजन घेतलं होतं. आज जवळजवळ पंधरा दिवस झालेत. त्यावेळी सगळ्यात छोटं जे फळ होतं त्याचं वजन अठ्ठेचाळीस ग्राम भरलं होतं. ॲव्हरेज म्हणजे पन्नासच्या आसपास. त्यापेक्षा मोठं जे होतं ते शहाण्णव शंभर, म्हणजे पन्नास शंभर असं होतं, दीडशे आणि दोनशे आणि एक सव्वा दोनशेचं पण एक फळ आपल्याला दिसलं होतं.
पन्नास शंभर दीडशे दोनशे आणि सव्वा दोनशे. सव्वा दोन हायस्ट फळ होतं सव्वा दोनशे.
तर आज आहे वीस ऑगस्ट. आपण दोन तीन ऑगस्टच्या आसपास लिक्विड सोडलं होतं.
हो,
तर आज आपण बघूयात राहुल पाटलांना किती फळामध्ये वजन वाढलेलं दिसतंय. हा राहुल साहेब, काय वाटतं?
सर कसं आहे, साईज तर वाढलेली दिसू राहिली, काही वजन वाढलेलं आहे समजा.
हम्म. हम्म.
आणि जी साईज वाढल्यानेच कळू राहिलं की वजन वाढलेलं आहे. आता पाहू आता किती वजन वाढतंय किती नाही.
वजन घेऊनच बघू ना.
हा,
वजन घेऊ आणि
काढा एक तीन साईजचे फळं काढा. सगळ्यात छोटं
नाही सर, आपण मागच्या वेळी चार साईजचे पाच साईजचे फळं काढले.
पाच साईजचे घेतले होते.
पाच साईज काढली आपण सर.
एकदम छोटी, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी आणि शेवटचं फळ.
अच्छा, ते म्हणजे पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे आणि सव्वा दोनशे ग्राम असे पाच साईज भरले होते.
हा असे फळ
तर आजही तसेच काढा.
त्या झाडाहून काढा, त्या झाडाहून तुम्हाला जिथं वाटेल तिथं. मोठी साईज, मीडियम.
सगळ्यात लहानही काढा.
तुम्ही कोणती काढताय?
मी लहान लहानच काढतो सर.
बरं, मोठी काढू का मी?
हा काढा सर. मला तर लहान तर फळच दिसेना सर.
लहान फळ दिसा ना,
हा ना
बरं,
दुसऱ्याच्या बागातून आणा काय? ॲव्हरेज ॲव्हरेज जे लहान दिसतं त्या हिशोबाने सुरू करा. त्याच्यापेक्षा मोठं, अजून मोठं, सगळ्यात मोठं.
दोन आणा आता, छोटा आणि मीडियम. हा, छोटा आणि मीडियम तीन आणलेत मी. इथलेच घ्या ना.
आता आपल्याकडे जवळजवळ सगळे फळांचे साईज जी आहे जवळजवळ सारखीच, जेमतेम सारखीच आलेली आहे.
हम्म.
साहेब एवढं बस काय?
इथं पण होते ना, जिथं जास्त फळं होते त्याच झाडावरच आपण घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण काय होतं, हे बघा,
भेटलं का छोटं?
छोटं भेटलं सर एवढं.
हे जास्त जे फळं होते का त्याची घ्यायला पाहिजे.
अजून याच्यापेक्षा एक मोठं घेतलं असतं.
हम्म, याच्यापेक्षा मोठं पाहिजे ना.
तरी घेऊ का? का हे घेऊ?
हा, ती एक साईज घ्या आणि ही एक साईज घ्या, याची गरज नाही.
ओके सर, एक पाच साईज
सगळ्यात छोटं आहे शंभर ग्राम,
शंभर एकशे सात
एकशे एक
एकशे एक
एकशे एक,
अठ्ठेचाळीस ग्राम होते.
हे अठ्ठेचाळीस ग्राम सर.
एकशे सदुसष्ट,
शंभरचं शहाण्णव सत्त्याण्णव जे भरत होते एकशे सदुसष्टवर, जे दीडशे भरत होते दोनशे दहा,
शंभर ग्राम. हो हो. ते दोनशे दहा,
जे दोनशे भरत होत
जे दोनशे होतं दोनशे तीस
ते दोनशे तीस,
आणि अडीचशे.
अडीचशे, हे दोनशे वीस भरत समजा, सव्वा दोनशेच्या आसपास, अडीचशे बरोबर.
सव्वा दोनशे जे भरत होतं ते दोनशे वीस, दोन सव्वा दोनशे
म्हणजे पन्नास ग्रामचं शंभर झालं आहे, शंभरचं दीडशे झालं आहे,
हो
दीडशेचं दोनशे झालं. म्हणजे ॲव्हरेज पन्नास ग्राम आपल्या मागच्या दहा बारा दहा बारा दिवसामध्ये वाढलं आहे, बारा तेरा दिवसामध्ये
हो.
पन्नास पंचावन्न ग्रामनं वाढ झाली.
पन्नास पंचावन्न ग्रामनी.
हम्म.
आणि आपली जी ट्रीटमेंट आहे ही जवळजवळ पंचेचाळीस दिवस काम करते. आता
अजून आपण
इथून समजा.
आपण एक दोन तारखेला आपण एक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण सोडलं म्हणजे आता इथून पंचेचाळीस दिवस तुम्ही
हां,
हे जे फुगवण चालू राहील, फुगवण चालू राहील साईज, त्यासोबत अजून काय बदल झाला बागात, तुम्हाला काय दिसते बागात अजून?
फुगवण चालू राहील.
वजन तर वाढलेलंच सर, आणि मेन म्हणजे कलर पण आलाय झाडाला, फळामध्ये क्वालिटी पण वाढलेली सर, आणि चकाकी आलेली सगळ्या याच्यामध्ये.
हां हां, फळामध्ये जे पाहिजे ते चकाकी आली, चकाकी आली, बरोबर आहे.
हो.
यासोबत जिथं बाग तुमचं मागच्या म्हणजे महिना दीड महिन्यापूर्वीच तुम्ही म्हणत होते आघारी काढत नाही, बागात बघा सर सगळीकडे आघारी दिसते.
हां हां हां.
म्हणजे हे आपले चांगले संकेत आहे, कारण आपली ही आघारी म्हणजे आपल्या येणारे फळफांदे आहे.
बरोबर
नंतर जे आपल्याला फळ पकडायचं असतं नंतर हीच काडी मॅच्युअर्ड करून आपल्याला फळफांद्या वाढवायचे, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
म्हणजे झाडाला आता जो काही अन्नद्रव्याचा साठा पाहिजे होता तो पूर्णतः उपलब्ध झाला. म्हणजे याच्या अगोदर बागेत आघारी दिसत नव्हती, साईज कमी होती, फळांची चकाकी कमी होती, बागांचा कलर थोडासा पिवळसर होता.
साईज पण कमी. हो, बरोबर.
काही कमेंट केले आपल्या व्हिडिओवर, बागांचा कलर थोडा पिवळा आलेला आहे,
हां.
हम्म, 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 हम्म.
बरोबर की नाही, मधल्या काळामध्ये. आणि आता आपण हा
पान पान पिवळे झालेत.
पान हा
आता बघतोय, आता जे पिवळसर पान दिसतंय ते आघारीचे पान आहे, बाकी जे बा पानं दिसतंय ते हिरवे गर्द झालेले झालेले की नाही?
बरोबर बरोबर. हो, सगळी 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 हिरवी झाली.
हम्म. आणि त्याचसोबत साईज, आता फळसंख्या काही कमी नाही आपल्याकडं, अरे झाडाची कुवत नाही एवढे फळ आहे, तरी पण हे जर तुमचं पन्नास पंचावन्न ग्रामना जर वाढ होती तर कशी वाटते तुम्हाला आमची ट्रीटमेंट?
हा. हो सर.
एक शेतकरी म्हणून मेसेज द्या आमच्या आज चॅनलवर.
नाही, सरांची ट्रीटमेंट एकदम योग्य आहे. आणि सरांना सांगितलंच होतं की साईज साईज वाढल्याशिवाय आपली ट्रीटमेंट सक्सेस नाही.
हम्म.
कारण साईज वाढली तर मग त्याच्यानंतर वजन वाढतं.
नाही, आज आता आम्ही तुम्हाला सांगतोय आपले किती झाड आहे सगळे?
आपले पाचशे झाड आहे.
पाचशे झाड आहे, पाचव्या वर्षाचे, साडेपाच वर्षाचे.
हो हो
आम्ही तुम्हाला म्हणत होतो पंचवीस टन प्लस माल आहे, तुम्ही नाही म्हणत होते.
बरोबर आहे सर.
आज तुम्हाला काय वाटत आहे?
नाही म्हणतो सर, नाही आज पंचवीस टनाच्या पुढंच माल आहे सर.
अच्छा, हा मग आम्हाला
म्हणजे आज म्हणजे आज मला वाटायला लागलं पंचवीस टनाच्या पुढंच माल आहे, कारण की वजन सांगू राहिलं ना सर.
कारण आपलं वजन सांगू लागलं आणि अजून आपण महिनाभर माल नाही काढला तरी आपल्या मालाला कुठं गळ नाही, बागात एक फळही सापडत नाही आपल्याला, बरोबर की नाही?
हो नाही काहीच नाही सर, गळच नाही, कुठंच गाळ नाही. बरोबर हो
आणि क्वालिटी येऊ लागली, वजन वाढू लागलं, साईज वाढत चालली. मग आपण महिनाभर दीड महिना चांगला भाव येऊस तर थांबलो तरी काही अडचण
हो सर
आणि आता अशी फळसंख्या असणारे जिथं जवळजवळ नव्वद ते शंभर किलो वजन एका झाडावर आहे,
नाही आपल्याला.
आहे
असे तुमच्या बागेमध्ये जवळजवळ साडेतीनशे चारशे झाडं आहेत.
तर आता हो ना, आणि हे बघा ना सर, आता या झाडावरती तुम्ही बघा फळ कमी नाही, झाडाची कुवत नाही एवढे फळ आहेत, तरी त्यांची साईज बघा एक एक सारख्या साईज मध्ये बघा ना सर फळांची.
आरामशीर सर, आराम. साईज बघा सर, साईज सगळ्याची सारखी साईज आलेली सर, सगळ्याची सारखी साईज आहे, अशी एक पण नाही की कमी जास्त साईज आहे म्हणून.
हा, फळ सगळे साईज मध्ये येऊ लागले. आणि हे परिणाम कधी दिसले तुम्हाला?
हे जेव्हा आपण औषध टाकलं का जादून ते जादू आणि पिका म्हणजे बारा एकसष्ट त्याच्यानंतर हो ते स्प्रे ते शेड्यूल मध्ये स्प्रे
हा, जादू पिकअप आणि बारा एकसष्ट जे सोडलं आपण, आणि वरून आपलं स्प्रे समजा जे शेड्यूल मधले आपले कोळीचे मंगोमाईट.
आपण गुंडी अवस्थेमध्ये तुमची ट्रीटमेंट सुरू केली होती, ठीक आहे.
हो सर.
तर त्यावेळेसच्या ट्रीटमेंटमध्ये आपण ज्या गोष्टी दिल्या त्याच्यामुळे काय फरक पडला असं वाटलं तुम्हाला?
झाडाची लकाकी पण वाढली सर, आणि झाडाचं जे आपण जे म्हणत होतो की फळ लागत नाही जास्त, पण त्याच्यामुळं काय झालं, फळ
हम्म.
म्हणजे गुंडी अवस्थेतच गळत होतं,
लागणं जास्त हो गळ आणि गळ पण झाली नाही सर त्याच्यानंतर कधीच. आणि आता असं नाही समस्याच नाही, पण ते आपण काय आपलं लक्ष नाही किंवा त्याला जास्त म्हणजे हे नव्हतं आपलं, त्याला काय म्हणते डॉक्टर नव्हता त्याला.
नाही, गळ ही समस्याच नाही तुमच्या बागात आता. अच्छा, त्यासोबत आता जमिनीचे काही परिणाम, कारण आपली जमीन लय हार्ड जमीन आहे, पाणी धरून ठेवते.
हा हो हार्ड जमीन.
आताही बघा सर आपल्याला किती ओल आहे जमिनीमध्ये, गवतामुळे आपल्याला ती लक्षात येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण तरी तुमचं गत गवताचं नियोजन पण चांगलं राहिलं.
हम्म.
हो सर,
आपण मध्ये एकदा गवतासाठी ट्रीटमेंट घेतली होती, त्यानंतर काही गरज पडली नाही.
नाही गरजच नाही पडली त्याच्यानंतर सर.
आणि सर आता सगळ्यात महत्वाचं संकेत आपल्याला हे चांगले आहे सर का आपल्या फळ फांद्या वाढू लागले. आज आघारी निघते म्हणजे आपल्या प्रत्येक झाडावर दहा पंधरा दहा पंधरा वीस पंचवीस, काही झाडांचा घेरा मोठा आहे तिथं पन्नास पन्नास साठ साठ आघारे दिसत आहेत आपल्याला.
दहा पंधरा दहा पंधरा आघारी सर. आणि सर मेन म्हणजे आघारीच नव्हती सर त्याला आधी, म्हणजे टाकायच्या आधी आघारीच दिसत नव्हती त्याला, जेव्हा ते आपण टाकलं त्याच्यानंतर हे आघारी दिसायला लागली.
हा हा आघारी दिसल
आणि आघारी नसल्यानंतरच झाड काडीवर जातं.
असं आहे का?
आघारी. मग आता तुमच्या झाडात जर पान संख्या आता आताही पान वाढतंय ना आपलं, पान वाढू लागलं, फळ फांद्या वाढू लागल्या, म्हणजे येणाऱ्या काळात आपल्याला जास्त माल धरायची कॅपॅसिटी झाडाची वाढून जाते, बरोबर का?
हा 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 बरोबर आहे, हे बरोबर. हो हो सर बरोबर हो बरोबर.
मागच्या वर्षी तुमच्या बागेमध्ये किती टन माल निघाला होता?
हा सर साडेबारा टनाच्या आसपास माल
साडेबारा टनाचे, पण पाचशे झाडांमध्ये.
पाचशे झाडांना.
आणि यावर्षी आता अंदाज तुमचा कमीत कमी किती वाटायला?
ह्यावेळेस ह्यावेळेस अंदाज पंचवीस टनाच्या पुढेच आहे सर.
अच्छा.
अच्छा, आणि झाडही आपले रोपडेचे समजा
रोपडे सर पाच पाच म्हणजे आत्ताच एक पाचवं लागलंय त्याला, म्हणजे काहीच नाही त्याला.
पाचवं लागलंय सर.
आता या बागाकडे बघून राहुल पाटील कोणी म्हणाल का हे पाच वर्षाचा बाग आहे?
<laughs>
हां
तरी आपण समजा कमकुवत झाडाकडे वेट घ्यायला सुद्धा सर.
हां, चला ना आपण बघूयात, आपण मोठे मोठे झाडं पण बघूयात
कमकुवत झाडं आलोय सर, हे
हा हा
आता.
कमकुवत कमकुवत झाडं आलेलो आहे आपण.
हा अजून चांगल्या झाडांकडे गेलो नाही आपण.
चांगली चांगल्या पट्टे झाडं बाकी आहेत आणखी तिकडे पलीकडे.
आणि आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं होतं कमकुवत झाडावरच वेट घ्या, कारण आपल्याला ऍक्च्युअल वेट किती येतं, हे झाडाची
हां
<laughs>
कार्यक्षमता कसं वाढवते कमकुवत झाडावरच लक्षात येणार आहे. जे सशक्त
या मग आपण जे मजबूत झाडं आहेत ते पण बघूयात.
हा ते पण
चला,
चला दाखवून सर, चला.
दाखवू ना आपण. चला इकडे समोर.
आता
इकडं वजन जास्त दिसायला फळाचं.
मी तेच मी तेच म्हणतो.
हां, इकडे घ्या बरं एखादं फळ, एखाद दोन फळांचं. अडीचशे आपलं जास्तीत जास्त भरलं होतं.
हा हा एखादं फळ घेऊ आपण.
एखादं मोठं फळ बघा.
एका इथं आहे,
आता हे पहा सर, आता हे फळ पहा आता केवढं आहे.
अच्छा, अडीचशेचं
अडीचशे
याच्यापेक्षा मोठं आहे अजून, बघू का?
बघू हम्म
बघायचं का? का नको नको तोडायला?
बघूयात ना.
घ्या पाहून सर.
हा फळं तोडा वाटत नाही राहुल भाऊ.
हम्म,
<laughs>
हा
आता एक एक फळ दहा दहा रुपयाचं, त्यामुळे तोडणं थोडंसं.
हम्म दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर.
हा सर, काय कारण साईज साईजच वाढली सर त्याची रेट.
हम्म
आता राहुल पाटील कसं असतं माहिती आहे का, सगळं जे नियोजन आहे ना हे तानाच्या काळापासून नियोजन असायला पाहिजे.
हम्म
बरोबर सर, या
आपल्या आपला बाग जो आमच्या नियोजनामध्ये आला तो फ्लावरिंगच्या स्टेजवर आला होता, म्हणजे गुंडी आपल्याला त्यावेळेस सेट करायची होती.
हा बरोबर बरोबर
तर यावर्षी आपण तानाच्या काळापासून सगळ्या मेहनती करू तर फ्लावरिंग पण तेवढी जास्त होईल.
बरोबर हे बरोबर.
आणि आता झाडं पण मजबूत झाले, जास्त फळसंख्या झाडं धरू शकतात.
इकडे मोठे मोठे झाड आहेत,
इकडं मोठमोठी
फळांची संख्या साईज सगळीकडे.
आता या साईज पहा
यासोबत सर काही ठिकाणी हस्तबार पण फुटतोय.
सर, हे पहा सर, आता ते झाड बारीक आहे, त्याला का आता फळ टिकणार आहे का?
हम्म
हम्म पण साईज कमी नाही बरं का त्याला.
साईज कमी नाही सर त्याला, काय कारण की साईज कमी नाही सर त्याला.
हे बघा ना
काय
साईज बघा ना.
आता सगळं झाड वाकलं इथे.
टेकणं लावा आता याला,
हा ना, टेकनच टेकनच लावावं लागते सर त्याला.
लावून घ्या आता टेकणं.
हम्म.
कारण महिना दीड महिना बाग टिकवाय आपलं फळं टिकवायचे आपल्याला.
हम्म. महत्वाची म्हणजे गळ नाही आपल्याकडे काही, हे चांगलं आहे.
गळ नाही, गळ नाही सर.
चला, यावर्षी अजून बागात पानांची संख्या, हे जे थोडासा पिवळसरपणा, झाडांचा अजून तेवढा घेरा बनला नाही, तर या वर्षात अजून चांगला होईल, कारण झाडच पाचव्या वर्षात आहे आत्ताशी, त्या मानाने लय लोड झालेला आहे त्याच्यावर.
हो सर. आत्ताशी पाचच्या पाचच्या वर्षाचं झाड आहे हम्म हम्म.
तर बघा पाच वर्षाची झाडं राहुल पाटलासारखीच झाडांची साईज झाली. तर राहुल पाटील, शेतकऱ्यांना काय मेसेज आहे तुमचा?
माझं एकच म्हणणं आहे, सरांची ट्रीटमेंट घ्या आणि जादू आणि पिकअप सोडाच त्याला, कारण त्याच्याशिवाय सोडावंच लागणार तुम्हाला.
अच्छा, सोडाच.
कारण जर तुम्हाला साईज साईज लागती ना तर तुम्हाला ते लागणारच. आणि मेन म्हणजे मोसंबी यांनी काय करायचं, डॉक्टर लावायचं स्वतःच्या.
नाही तर ट्रीटमेंट महाग नाही पडत का?
महाग नाही पडत हो, महाग तर सगळेच देतात काय, पण आपल्याला फक्त रिझल्ट लागतो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला रिझल्टमुळे ट्रीटमेंट महाग नाही वाटत.
नाही बरोबर, आपल्याला फक्त रिझल्ट पाहिजे आपल्याला.
म्हणजे पन्नास ग्रामचं फळ शंभर ग्राम झाल्यानंतर ट्रीटमेंट महाग नाही वाटत.
मग काय गरज पडणार आहे सर?
<laughs>
नाही सर, आपल्या उत्पन्नात पन्नास, समजा तुम्ही शंभर रुपये उत्पादन घेताय आणि ट्रीटमेंटमुळे तेच तुमचं दीडशे दोनशे रुपयावर जाते, तर काही अडचण नाही सर.
हम्म? हा मग
ट्रीटमेंट मागं दहा रुपये जरी वाढले तुमचे तर काही फरक नाही वाटत मला, कारण तुमचं उत्पादन पन्नास साठ टक्क्यानं वाढू लागलं ना सर तिथं, बरोबर की नाही?
बरोबर आहे. हो सर. हा
आणि जिथं जास्त झाडांची संख्या, आता यांचेच झाडं आज मागच्या वर्षी साडेबारा टन, आज पंचवीस टन आपण म्हणतोय, ते म्हणते पंचवीस टन प्लस आहे, पण पंचवीस टन जरी पकडलं तर आपण दुप्पट उत्पादन झालंच ना आपलं, आणि पाचव्याच वर्षी.
दुप्पट झालं. आणि पाचव्या वर्षी.
आणि मेन म्हणजे पाचव्या वर्ष.
आणि त्याचसोबत आता झाडाला म्हणजे ताकद कमी पडते असं काही नाही, या अवस्थेत एवढे फळं असताना, साईज असताना एवढी आघाडी काढतंय झाड, म्हणजे झाडात कुठंतरी सक्रियता आहे, झाडांचं काम जे चालू आहे ते व्यवस्थित चालू आहे, झाडांना कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता भासत नाही, बरोबर की नाही? आणि हा माल निघाल्यानंतर इथून पुढं जे येणारे हे जे आता आगाऱ्या वगैरे निघलेले आहे, ह्याच पुढं फळ फांद्या अशा राहतील सर, पुढं याच्या दुप्पट माल राहील या बागेत, आणि आपण तसंच नियोजन करू.
चालेल सर.
चला.
तर शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील. एक कंप्लेन आहे माझी, ती म्हणजे व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाही, जास्त कमेंट करत नाहीत आणि शेअर करत नाहीत. बाकी शेतकरी मित्रांसाठी जर हा व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटतो तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आणि राहुल पाटील, तुम्ही पण शेअर करा याला.
राम राम.
राम राम.